सध्या अकोले तालुक्यात गेल्या पंधरा दिवसांपासून आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळा विटंबनेचा वाद सुरू असल्याचं समोर आलं होतं. मात्र आता स्मारकाच्या जागेमुळे एक नव्या वादाला तोंड फुटल्याचं चित्र दिसतंय. ग्रामपंचायत देवगावच्या या स्मारकाशी संबंध नसल्याचं लक्ष्मण किसन भांगरे यांनी सांगितल्यामुळे मोठा चर्चेचा विषय अकोले तालुक्यात ठरलाय.
म, सर्वे नंबरचे मालक लक्ष्मण किसन भांगरे यांना किंवा गावकऱ्यांना कोणालाही विश्वासात घेतलं नाही. वास्तविक तसं ग्रामपंचायतीचा काही संबंध नाही, कारण ही जागा सर्वे नंबर आठचा दोन ही सर्वे नंबर स सदर इथं मालक हे लक्ष्मण किसन भांगरे यांच्या मालकीची जागा आहे. इथं ग्रामपंचायतीचा कुठलाही अधिकार नाही.
याची पडताळणी केली असता स्मारकाच्या विकास कामासाठी ठराव करण्यात आला. त्यावेळी ग्रामपंचायतच्या नावे मालकी उतारा असल्याची बाब समोर येते. यामुळे हे स्मारक खासगी की ग्रामपंचायतचे तपासल्यानंतर सरपंच ग्रामपंचायत देवगाव यांच्या नावे उतारा असून भोगावटादार म्हणून स्वतः राघोजी भांगरे असे नाव आणि उल्लेख उतार्यावर दिसतोय. यातून आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकासाठी दिलेली जागा वेगळ्या ठिकाणी आणि स्मारक बांधले गेले वेगळ्या ठिकाणी अशी माहिती पुढे येते. वास्तविक भारत देशातील पहिले आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे जगातील पहिले स्मारक देवगाव या त्यांच्या गावी स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या पुढाकारातून लोकवर्गणीतून बांधले गेले. लक्ष्मण किसन भांगरे यांच्या मालकीच्या सर्वे नंबर आठ दोन मधील वीस गुंठे जागा ग्रामपंचायतच्या नावाने बक्षीसपत्र करून देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न चार मध्ये राघोजी भांगरे यांचं स्मारक बांधण्यात आलं. वास्तविक दोन्ही क्षेत्र वेगवेगळ्या ठिकाणी असून बक्षीसपत्र दोन हजार अठरा साली करण्यात आलं. यामुळे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकास जाग्या या संदर्भात आता जागेच्या वादाचा मुद्दा पुढे आलाय. मात्र आजपर्यंत स्मारकाच्या जागेचा वादांकित मुद्दा पुढे का आला नाही हा विषय संशोधनाचा भाग ठरू शकतो. यामुळे सदर स्मारकाची जागा एका ठिकाणी जर असेल तर स्मारक दुसऱ्याच ठिकाणी का बांधले गेले आणि आतापर्यंत जनतेची फसवणूक नेमकी कुणी केली याचा उलगडा होणे आता काळाची गरज आहे. मात्र महापुरुषांच्या अस्मिता आणि आदर्श राजकारणासाठी स्वार्थासाठी गुंडाळून ठेवणाऱ्या प्रवृत्तींना आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे माफ करतील का? news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे सह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.